मित्रांनो नमस्कार, मी सध्या नाणे घाटामध्ये आलेलो आहे आणि या घाटामध्ये अतिशय दुर्मिळ वनस्पती आढळते. तर या वनस्पतीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्यासोबत शरद बोराडे सर आहेत, त्यांचा वनस्पती शास्त्रामध्ये खूप मोठा अभ्यास आहे. तर समोर आता जी अमरकंद वनस्पती आहे ती कशी काम करते हे आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. अमरकंदाविषयी थोडक्यात माहिती आपल्या दर्शकांना द्या.
नमस्कार सर्वांना, मी आज तुम्हाला औषधी वनस्पतीबद्दल माहिती देणार आहे. आम्ही पर्यटनासाठी नाणेघाटात आलो होतो फिरायला. तिथे काही वनस्पती आम्हाला आढळल्या आणि त्याचं लाईव्ह दर्शन मी आज देत आहे. त्याची पानं कशी असतात, मुळं कशी असतात, शंखाच्या आकाराची ही फळं असतात. अमरकंदाचा उपयोग जो आहे तो मणक्याच्या गॅपसाठी, मणक्याचे प्रॉब्लेम, हातापायाला मुंग्या येणे, बधीरपणा, सकाळी उठवत नाही, अंग आकडतं, ज्या माता भगिनींना किंवा ज्येष्ठ नागरिकांना संधिवाताचे त्रास आहेत, संधिवाताचे त्रास त्रासापासून याच्यापासून मुक्तता मिळते. याचा वापर कसा करायचा तो मी तुम्हाला आता दा सांगत आहे माहिती. असा जो अमरकंद असतो शंखाच्या आकाराचा, तो खलबत्त्यामध्ये ठेचतात, ग्लासभर पाण्यामध्ये दहा मिनटं उकळतात. दहा मिनटं उकळल्यानंतर नाम मात्र कपभर दूध त्याच्यामध्ये टाकणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये जो प्रोटीन्स आहे तो प्रोटीन्स दुधाच्या प्रोटीन्सबरोबर विरघळतो. दुधाच्या प्रोटीन्सबरोबर विरघळल्यानंतर तो आपण पिऊ शकतो, खाऊ शकतो. दुसरी गोष्ट अशी का ज्या सिनियर सिटीजनचे गुडघ्यांचे प्रॉब्लेम आहेत, गुडघ्यांची झीज झालेली आहे, गुडघ्यांचे कार्टिलेज आतलं वंगण कमी झालेलं आहे, गुडघ्यांची गादी परत नवनिर्माण करण्याचं काम हे अमरकंद करतात. ते ह्या वरील पद्धतीने जर त्यांनी त्याचा वापर केला तर त्यांना खूपच फायदा होऊ शकतो. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी याची माहिती दिलेली आहे. माझी ओळख मागच्या व्हिडिओमध्ये पण तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि त्याला खूप प्रतिसाद लोकांनी दिला. तरी नव्याने परत एकदा हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी सबमिट करत आहे. त्याचा काळजीपूर्वक ऐकून तुम्ही त्याचा वापर करा. औषधी वनस्पतीचं जतन, संकलन आणि त्याचा वापर तुम्ही केला पाहिजे, कारण ह्या औषधी वनस्पती नैसर्गिक आहेत. निसर्गाशिवाय आपल्याला जगता येणार नाही, त्याच्यामुळं याचा फायदा घ्या. आणि जर अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर माझा फोन नंबर आहे शहाण्णव झिरो अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर झिरो एकोणऐंशी. ह्या व्यतिरिक्त कॉमेंट्समध्ये आलेल्या नंबरला कोणीही फॉलो करू नका, त्याच्यावरती अधिक माहिती विचारू नका. फसवणुकीचे प्रकार वाढलेले आहेत म्हणून मी तुम्हाला हे वारंवार सांगत आहे. माझ्याशी संपर्क झाल्याशिवाय तुम्ही अधिक माहिती कुणाला विचारू नका. आणि फोन करण्याचा जो टायमिंग आहे तो सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत ह्या दरम्यान कधीही मला तुम्ही फोन करा. मी तुम्हाला याच्यापेक्षा अधिक माहिती नक्की तुम्हाला देऊ शकेल आणि त्याचा फायदा तुम्ही घ्या. निसर्गाला तुम्ही शरण आल्याशिवाय, निसर्गाचं जतन केल्याशिवाय आता आपल्यापुढे पर्याय राहिलेला नाही.
एक शेवटचा प्रश्न आहे की किती दिवस आपल्याला हा उपचार करावा लागतो?
हा उपचार साधारणतः जर जास्त दुखत असेल तर तो तीन महिन्याचा कोर्स आहे आणि जर कमी प्रॉब्लेम असेल तर तो व्यक्ती एका महिन्याच्या कोर्समध्ये सुद्धा चांगला ठणठणीत बरा होऊ शकतो. तर हेच मला ज्येष्ठ नागरिकांना सांगायचं आहे. एकदा अमरकंदाचा तुम्ही वापर करून बघा, म्हणजे त्या कंदांमधली काय प्रॉब्लेम आहे, तो प्रोटीन्स काय करतो, हा प्रोटीन्स मसल बाइंडिंगचं काम करतो, म्हणून आपली गादी तयार होते मणक्यांमधली आणि नैसर्गिक रीतीने कुठलेही तुमचं शस्त्रक्रिया न करता तुम्ही बरे होऊ शकता, ही अमरकंदाची गॅरंटी आहे.
धन्यवाद. तर मित्रांनो, शरद बोराडे सर यांचे व्हिडिओ आपण यापूर्वीसुद्धा प्रसिद्ध केलेले आहेत. त्यांचं बी एस सी बॉटनी शिक्षण झालेलं आहे आणि वनस्पतीशास्त्रामध्ये त्यांचा अनेक वर्षांपासून अभ्यास आहे. आणि या जंगलामध्ये माळशेजचा घाट असेल किंवा नाणेघाटामध्ये जे काही असे काही दुर्मिळ वनस्पती आढळतात त्यावर त्यांचं संशोधन असतं आणि त्याचा त्यांनी अभ्यास करून अशा पद्धतीनं ते उपचार करत असतात. तर समोरचा जो नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करावा. खाली कॉमेंटमध्ये कोणीही नंबर टाकू नये कृपया, कारण या ठिकाणी बऱ्याचदा असं झालं आहे की कोणीतरी तुम्हाला कॉल करतं, आमच्याकडे ही अमरकंद वनस्पती आहे किंवा आमच्याकडे अशी वस्तू अशी वनस्पती आहे ती आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही आम्हाला पैसे पाठवा, असे ते सांगतात आणि आपली फसवणूक होते. तर मित्रांनो, शरद बोराडे सर स्वतः कधीही कॉमेंटमध्ये कोणाला उत्तर देत नाही. त्यांचा जो नंबर आहे समोरचा त्यावरच तुम्ही कॉल करा. त्यांचा जो टायमिंग त्यांनी सांगितला आहे त्याच वेळेत करा. इतर वेळी जर तुम्ही त्यांना नंबर कॉल केला आणि तो जर लागला नाही तर तुम्ही थोडा वेट करा, कधी मेसेज टाकून ठेवा. परंतु खाली कॉमेंटमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क कोणाशीही साधू नका. तुम्हाला जर कोणाचा कॉल आला तर त्यावरसुद्धा तुम्ही प्रतिसाद देऊ नका, कारण मित्रांनो अनेकांची फसवणूक होते. तर तुम्ही ही काळजी घ्या आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.